नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, unique अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती मी आपणा सगळ्यांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाशी संबंधित असणाऱ्या सारथी, महाज्योती, टीआरटीआय, बार्टी व एआरटीआय या संस्थांच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो आणि या कार्यक्रमासाठी ज्या विद्यार्थ्यांची निवड केली जाते ही निवड करण्यासाठी सीईटी सामयिक प्रवेश परीक्षा जी आहे त्या परीक्षेचं आयोजन केलं जातं. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी ज्या विद्यार्थ्यांची निवड केली जाणार आहे या विद्यार्थ्यांच्या निवडीसाठीची सीईटीची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या परीक्षेसाठीच्या अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धतीची माहिती जी आहे ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, प्रामुख्यानं आजच्या व्हिडिओमध्ये UPSC कडून घेतली जाणारी नागरी सेवा परीक्षा, MPSC कडून घेतली जाणारी राज्यसेवा परीक्षा आणि त्याचबरोबरीनं MPSC कडून घेतली जाणारी अराजपत्रित गट ब व क, ज्याला प्रामुख्यानं कंबाईन एक्झाम म्हटलं जातं, या परीक्षेचा अभ्यासक्रम आणि या परीक्षा पद्धतीबद्दल आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये काही बाबी जाणून घ्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी सीईटी आहे यामध्ये ज्या तीन परीक्षांचा प्रामुख्यानं आपण सुरुवातीला उल्लेख केला, UPSC ची नागरी सेवा परीक्षा, MPSC कडून घेतली जाणारी राज्यसेवा परीक्षा आणि MPSC कडूनच घेतली जाणारी प्रामुख्यानं जिला कंबाईन एक्झाम म्हटलं जातं, या एक्झामचा सिलेबस आणि परीक्षा पद्धतीबद्दल काही महत्त्वाच्या बाबी इथं आपण समजून घेतोय. विद्यार्थी मित्रांनो, यामधली UPSC ची जी नागरी परीक्षा आहे या नागरी परीक्षेसाठी जी सीईटी घेतली जाईल या सीईटी मध्ये शंभर प्रश्न शंभर गुणांच्यासाठी असतील. त्याच्याबरोबरीनं दोन तासाचा वेळ या परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना दिला जाईल. त्याच्याशिवाय या परीक्षेचं जे स्वरूप आहे हे एमसीक्यू पद्धतीचं आणि या परीक्षेमध्ये जे प्रश्न विचारले जातील हे प्रश्न विद्यार्थ्यांना इंग्रजी आणि मराठीमध्ये उपलब्ध करून दिले जातील. दुसरी महत्त्वाची परीक्षा जी आपण सीईटीच्या अंतर्गत ज्याच्याबद्दल आपण माहिती घेतोय तर ती आहे राज्यसेवा परीक्षा, की ज्या परीक्षेचं आयोजन MPSC कडून केलं जातं. या परीक्षेमध्ये पण जो पेपर असेल तर त्याच्यामध्ये शंभर प्रश्न शंभर गुणांच्यासाठी विचारले जातील. या परीक्षेचा जो कालावधी आहे हा कालावधी दोन तासाचा असेल आणि त्याच्या बरोबरीनं जे प्रश्न विचारले जातील हे ऑब्जेक्टिव्ह, ज्याला आपण मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स म्हणतो, अशा पद्धतीचे असतील. आणि हे जे प्रश्न राज्यसेवा परीक्षेच्या आपण सीईटी मध्ये विचारले जातील या प्रश्नांचा माध्यम जे आहे हे इंग्रजी आणि मराठी राहील.
त्याच्याशिवाय जसं आपण सुरुवातीला उल्लेख केला की MPSC कडून कंबाईन एक्झामसाठी आपण प्रामुख्यानं या सीईटी मध्ये जो प्रश्नपत्रिकेचा आणि अभ्यासक्रमाचा आपल्याला स्वरूप दिलेलं दिसतं, तर त्याच्यामध्ये प्रश्न जे विचारले जातील या सीईटी मध्ये तर ते शंभर प्रश्न शंभर गुणांच्यासाठी असतील. दुसरा महत्वाचा उल्लेखित आपल्याला करता येईल तो हा की कंबाईन एक्झामसाठीची घेतली जाणारी सीईटी जी आहे तर त्याच्यासाठी वेळ जो आहे एक तासाचा असेल की जो अगोदरच्या दोन परीक्षांच्यासाठी आपण म्हटलं त्या पद्धतीनं दोन तास असेल. आणि तिसरा महत्वाचा उल्लेखित आपल्याला करता येईल की ही परीक्षा जी आहे ही पण ऑब्जेक्टिव्ह मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स असणारी आणि या परीक्षेमध्ये पण आपण असं म्हणू की जे प्रश्न विचारले जातील तर ते इंग्रजी आणि मराठी माध्यमातून विचारले जातील. विद्यार्थी मित्रांनो, ही जी सीईटी घेतली जाणार आहे तर ती पूर्णतः ऑनलाईन पद्धतीनं अरेंज केली जाईल. आणि सगळ्यात महत्वाचा अजून एक उल्लेख या ठिकाणी आपल्याला करता येईल तो हा की MPSC कडून किंवा UPSC कडून या परीक्षा घेतल्या जात असताना निगेटिव्ह गुणांकन आपल्याला या परीक्षांच्यासाठीच आहे, पण या संस्थांच्याकडून ज्या या विद्यार्थ्यांची निवड स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी प्रशिक्षण देण्यासाठी करणार आहे तर या परीक्षेमध्ये या सीईटी मध्ये मात्र आपल्याला हे निगेटिव्ह मार्किंग जे आहे हे राहणार नाहीये. विद्यार्थी मित्रांनो, या तीन महत्वाच्या परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अशा पद्धतीनं गुणांकन, त्याच्यानंतर या सीईटी साठीचा असणारा वेळ आणि त्याच्या बरोबरीनं ऑनलाईन पद्धतीनं सीईटी म्हणतोय तर या परीक्षेमध्ये नकारात्मक गुणदान नाहीये. यात दोन ते तीन महत्वाच्या बाबी लक्षात घेणं गरजेचे. विद्यार्थी मित्रांनो, या सीईटीचा जो अभ्यासक्रम दिलेला आहे या अभ्यासक्रमामध्ये UPSC ची नागरी सेवा परीक्षा व राज्यसेवा परीक्षेसाठीचा दिलेला अभ्यासक्रम हा बऱ्यापैकी समान आहे. या अभ्यासक्रमामध्ये सहा ते सात महत्वाच्या घटकांचा समावेश केला गेलेला आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय महत्वाच्या घटना घडामोडी, ज्याला आपण चालू घडामोडी म्हणतो, त्यांचा आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरनं भारताचा इतिहास आणि भारतीय राष्ट्रीय चळवळ किंवा ज्याला प्रामुख्यानं आपण भारताचा स्वातंत्र्य लढा म्हणतो हा आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरीनं भूगोल या विषयामध्ये भारताचा आणि जगाचा भूगोल आपल्याला अभ्यासायचा आहे. त्याच्याशिवाय भारतीय राजकीय व्यवस्था व शासन पद्धती, ज्याला आपण अर्थशास्त्र म्हणतो, या विषयामधले काही महत्वाचे उपघटक, पर्यावरण परिस्थितिकी हा अजून एक महत्त्वाचा अभ्यासामधला घटक व त्याच्या बरोबरीनं सामान्य विज्ञान या महत्त्वाच्या घटकांचा आपण UPSC साठीच्या सीईटी मध्ये आणि राज्यसेवेसाठीच्या सीईटी मध्ये अभ्यास करणं अपेक्षित आहे. जसं सुरुवातीला आपण उल्लेख केला की या घटकांच्या वरती शंभर प्रश्न शंभर गुणांच्यासाठी विचारले जातील. ऑब्जेक्टिव्ह अशा पद्धतीची ही सीईटी असेल आणि या सीईटी साठी जो दिलेला वेळ आहे हा दोन तासांचा असेल आणि ऑनलाईन पद्धतीने ही परीक्षा घेतली जाईल. याच्या बरोबरीनं ज्या एक्झामला प्रामुख्यानं आपण कंबाईन एक्झाम म्हणतो, या एक्झामसाठीचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम सीईटी साठीचा या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यायचा आहे. या अभ्यासक्रमामध्येही जवळपास सात ते आठ वेगवेगळ्या घटकांचा आपण अभ्यास करणं अपेक्षित आहे, ज्याच्यामध्ये राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी आणि या चालू घडामोडींच्या मध्ये ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं आपल्याला महाराष्ट्रातील चालू घडामोडीवरती जास्त भर दिलेला दिसेल. त्याच्याबरोबरीनं आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, जॉग्राफी या विषयामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्राचा जो भूगोल आहे हा आपण अभ्यासणं अपेक्षित आहे. त्याच्याबरोबरीनं भारतीय राजकीय व्यवस्था, भारतीय अर्थव्यवस्था, सामान्य विज्ञान व अंकगणित आणि बुद्धिमापन या घटकांचा अभ्यास आणि त्याच्यावरचे जे प्रश्न आहेत हे या सीईटी मध्ये कंबाईन एक्झामच्या सीईटी साठी विद्यार्थ्यांना विचारले जातील. जसा सुरुवातीला आपण उल्लेख केलेला आहे की या घटकावरती शंभर प्रश्न शंभर गुणांच्यासाठी असतील, पण UPSC च्या किंवा राज्यसेवेच्या सीईटी साठी विद्यार्थ्यांना दोन तासाचा वेळ जो दिलेला आहे या मात्र कंबाईनच्या सीईटी साठी विद्यार्थ्यांना एक तासाचा जो वेळ आहे हा दिला जाणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, साधारणपणे अशा पद्धतीनं या सीईटी मधल्या वेगवेगळ्या परीक्षांच्या साठीचा अभ्यासक्रम आपण समजून घेऊ शकतो. ही एक्झाम कशा पद्धतीने घेतली जाईल, या एक्झामचा अभ्यासक्रम आणि परीक्षा पद्धती काय असेल याच्याबद्दल आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघितली. जसा आपण सुरुवातीला उल्लेख केला की या सीईटीचं आयोजन जे आहे हे सारथी, महाज्योती, बार्टी, टीआरटीआय, आर्टी या संस्थांच्या माध्यमातून केलं जाणार आहे. या तयारीसाठी unique अकॅडमीतर्फे विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारे जी मदत केली जाणार आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण केलेला होता की या व्हिडिओमध्ये आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण आपण या परीक्षांच्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्यासाठी एक टेलिग्राम चॅनल सुरू केलेला आहे. त्याच्या बरोबरीनच या परीक्षांची जर तुम्ही सीईटीची जर तुम्ही तयारी करत असाल तर एक गुगल फॉर्म तुम्हाला भरून द्यायचा आहे आणि त्याच्याशिवाय या दोन प्रक्रिया पार पाडल्यानंतर unique अकॅडमीच्या ॲपवरती तुम्हाला रजिस्ट्रेशन केल्यानंतर सीईटीच्या तयारीसाठी कंटेंटच्या दृष्टीनं महत्वाचे काही आपण घटक जे आहेत हे विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेले आहेत. जसा अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण उल्लेख केलेला होता, जर तुम्ही या सीईटी साठी प्रिपरेशन करत असाल आणि तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्या नक्की तुम्ही या व्हिडिओच्या चॅट बॉक्समध्ये त्या पद्धतीनं कमेंट करू शकता, विचारू शकता आणि या सगळ्या शंका आणि त्यांच्या निरसनासाठी UNIQUE कडून तुम्हाला नक्की मदत केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला या सीईटी साठीच्या तयारीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.